नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 21 जुलै 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण 51,846 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1400 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 950 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 550 रुपयांपासून 950 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 200 रुपयांपासून 550 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.